निवडणूक निकालाआधी शेतकऱ्यांसाठी खुशखबर. होय, सोयाबीन खरेदीपोटी तीन कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा. राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करा. येत्या चार दिवसामध्ये सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोयाबीनचे जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, बारदाना उपलब्ध झाल्यानंतर हमीभाव खरेदी केंद्रावर सोयाबीनच्या खरेदीला गती देण्यात आली आहे. आजवर बारा हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल सोयाबीनची खरेदी पूर्ण झाली आहे. यापैकी सहा हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल सोयाबीनचे तीन कोटी नऊ लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी निवडणूक निकालापूर्वी अदा करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. उर्वरित शेतकऱ्यांचे पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी गुरुवारी दिलेली आहे. याच्यामुळे उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर त्यांनी म्हटलं की चार दिवसात पैसे खात्यात. यावेळी चार दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीनचे पैसे जमा होत आहे. आजवर सोयाबीन विक्री केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीन कोटी नऊ लाख रुपये जमा करण्यात आले आहे. खरेदी केंद्रावर बारा टक्के आर्द्रतेचा निकष आहे. वाहतूक खर्चाचे नुकसान टाळण्यासाठी सोयाबीन हमीभाव केंद्रावर सोयाबीन विक्रीसाठी किंवा नेण्यापूर्वी आर्द्रतेची तपासणी करून घेण्याचे आवाहन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.